तुमच्या हातामध्ये एक चांगलं राज्य, सुसंस्कृत राज्य हातामध्ये आलेलं आहे, याच्याकडे नीट बघा. चांगल्या पद्धतीने मराठी माणसाकडे पाहणार असाल तर आमचा तुम्हाला पाठिंबा निश्चित राहील.
आमचं ऐकणार असाल तर पाठिंबा देऊ, Raj Thackeray मुख्यमंत्री फडणवीसांसमोर अट.
जी सजवलेली काढून टाका, कबर नुसती दिसली पाहिजे आणि तिथे एक मोठा बोर्ड लावा, आम्हा मराठ्यांना संपवायला आलेला औरंगजेब इथे आम्ही गाडला गेला.
औरंगजेबाची कबर हटवण्याचा Raj Thackeray विरोध, कबरी लहान मुलांच्या सहली न्या, Raj Thackeray मागणी. चित्रपटाने जागे होणारे हिंदू काहीच कामाचे नाहीत, व्हॉट्सअपवर इतिहास नाही वाचतायत, इतिहासावर बोलणारे राजकीय पोळी भाजतात, Raj Thackeray घणाघात. बीडमध्ये राखेतून गुंड तयार होत आहेत, संतोष देशमुखांना अतिशय घाणेरड्या पद्धतीनं मारण्यात आलंय. देशमुख हत्याकांडावर Raj Thackeray पहिल्यांदाच भाष्य. कुंभमेळाव्याच्या वक्तव्यावरून टीका करणाऱ्यांना Raj Thackeray सुनावलं. गुढीपाडवा मेळाव्यात लावरे व्हिडिओ, गंगा मिठी नदीच्या भीषण प्रदूषणाचे दाखवले व्हिडिओ. ज्या मतदारांनी मतदान करूनही ईव्हीएममध्ये मतं दिसली नाहीत त्यांचेही आभार. गुढीपाडवा मेळाव्यातून Raj Thackeray सरकारला ईव्हीएमवरून टोला. महाराष्ट्रात राहून मराठी येत नसेल तर कानशिलातच बसणार, प्रत्येक बँक कंपनीत मराठी वापरलीच पाहिजे, Raj Thackeray इशारा. मराठी माणसाला एकजुटीने राहण्याचा सल्ला. हे लोक मला जीवे मारणार, लवकर पोलिसांना कळव. अपहरणावेळी संतोष देशमुखांकडून मदतीची हाक, चालकाच्या जबाबातून नवी माहिती समोर. चिल्लर कोरटकरची अलिशान मर्सिडीज कार जप्त, फरार होताना नागपूरहून चंद्रपूरला याच मर्सिडीजने गेला होता कोरटकर, तर कोरटकरला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. साई भक्तांना मिळणार 5 लाखांपर्यंत विमा संरक्षण, गुढीपाडव्याच्या दिवशी साई संस्थांची मोठी घोषणा. भुवनेश्वरमध्ये बंगळुरू कामाख्या एक्सप्रेस रुळावरून घसरली, 11 डबे रुळावरून घसरल्यामुळे रेल्वे वाहतूक ठप्प. एनडीआरएफकडून युद्धपातळीवर बचाव कार्य सुरू. कर्जतमध्ये पार पडली 66वी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा. मुंबईच्या पृथ्वीराज पाटीलचा पराभव करत सोलापूरचा वेताळ शेळके ठरला महाराष्ट्र केसरीचा मानकरी.
ती कविता फक्त आपल्याला म्हणून दाखवतो आणि माझे दोन शब्द संपवतो. लागली बत्ती, लागली बत्ती पार्श्वभागाला की येतो शिवतीर्थावर चहा प्यायला. लागली बत्ती पार्श्वभागाला की येतो शिवतीर्थावर चहा प्यायला. बँड्रातनं निवडून येण्यासाठी येतो पाठिंब्याची भीक मागायला. लागली बत्ती पार्श्वभागाला की येतो शिवतीर्थावर चहा प्यायला. बँड्रातून निवडून येण्यासाठी येतो पाठिंब्याची भीक मागायला. मुखवटा घालून फिरतो, मुखवटा घालून फिरतो, मीच तुमचा मित्र खरा. मुखवटा घालून फिरतो, मीच तुमचा मित्र खरा. पण कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रूच बरा. स्वतःला समजतो मुंबईचा मामा शेलार, स्वतःला समजतो मुंबईचा मामा शेलार, पण सगळ्या मुंबईला माहितीये की हाच आहे मुंबईचा आशिष जोलार, आशिष जोलार, आशिष जोलार. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर, सन्मान्य व्यासपीठ आणि सन्मान्य राजसाहेबांचे विचार ऐकण्यासाठी या शिवतीर्थावर जमलेले सर्व माझे सहकारी महाराष्ट्र सैनिक बंधू भगिनींनो, आपल्या सर्वांना सस्नेह जय महाराष्ट्र. सध्या गेले 3-4 महिने आपण बघतोय या मुंबई शहराची ज्या पद्धतीची बकाल अवस्था झाली आहे, माझे सर्व सहकारी यशवंत किल्लेदार, योगेश सावंत, कुणाल माईणकर यांनी आपल्यासमोर मांडली. कशा पद्धतीची अवस्था झाली आहे, कशा पद्धतीचे रस्ते खोदले गेले आहेत, नाले सफाईचा प्रश्न नाही, महानगरपालिकेचा भट्ट्या बोळ झालेला आहे. पण त्याचबरोबर अजून एक गोष्ट आपल्याला दिसते, ज्याची अनेक उदाहरणं आपण रोज टीव्हीच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून बघत असतो. काही परप्रांतीयांची दादागिरी सुद्धा वाढताना आपल्याला दिसते, दिसते की नाही? परवाच कुठल्या तरी दुकानात मी मराठी बोलणार नाही, तुम्हाला काय करायचं ते करून घ्या, मैं मराठी नाही बोलूंगा, जो उखाडना उखाडलो, अशा पद्धतीची भाषा वापरणारे काही लोक होते. कल्याणला मराठी माणसाला मारहाण करणारे काही लोक होते.
काही सोसायट्यांमध्ये जाणीवपूर्वक मराठी माणसांवर दादागिरी करणारे काही लोक आहेत. मला त्यांना एकच सांगायचं आहे, त्यांच्या भाषेत समजेल अशाच भाषेत सांगतोय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महाराष्ट्र सैनिकांनी हमने काम करने का तरीका बदला है, हमारे तेवर नहीं बदले हैं, हे त्यांनी लक्षात ठेवायचं. त्याचबरोबर या मुंबईची वाट लावणाऱ्या कंत्राटदारांना सुद्धा सांगतोय, ज्या पद्धतीने तुम्ही या रस्त्यांची वाट लावताय सगळीकडे, खड्ड्यात बसवून बसवून मारू एकेकाला, मग बोलू नका आम्हाला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महाराष्ट्र सैनिकाच्या नादाला नाही लागायचं. कोणतरी येतो मुंबईत, घाटकोपरची भाषा ही गुजराती आहे, महाराष्ट्राची मुंबईची भाषा ही मराठीच आहे, हे इथे येणाऱ्यांनी लक्षात ठेवायचं. दुसरी कुठलीही भाषा नाही, मराठीच. आणि मग आमच्याबद्दल बोलायला सुरुवात करतात. मध्यंतरी आता आपला जो गुढीपाडव्याचा मेळावा होणार होता, त्या मेळाव्याच्या वेळेला आपल्या एका कार्यकर्त्यांनी उत्साहाच्या भरात सन्माननीय बाळासाहेबांचा फोटो लावला. एक त्याची भावना असेल, काय असेल, त्यांनी लावला. तर लगेच आता बाळासाहेबांशिवाय काही पर्याय कोणाला उरलेला नाही, इति उद्धव ठाकरे. एक कोणीतरी फोटो लावला तर एवढं मनाला लागलं उद्धव ठाकरेंच्या. म्हणजे बाळासाहेब हे तुमचे आहेत, तुमची पर्सनल प्रॉपर्टी आहेत का? आणि मग जर असेल तर हा अख्खा 1000 कोटीचा महापौर बंगला घशात घालताना बाळासाहेब देशाचे, महापौर बंगला जेव्हा घशात घातला तेव्हा बाळासाहेब देशाचे, आणि कोणीतरी बॅनरवर फोटो लावला की बाळासाहेब तुमचे. हा कुठला दुटप्पीपणा? म्हणजे गेली 25 वर्ष या मुंबई महानगरपालिकेवर ज्या शिवसेनेची सत्ता होती, तुम्ही गेल्या 25 वर्षात या मुंबई महानगरपालिकेच्या भ्रष्टाचाराची एकही सुरस कथा सोडली नाही. आज आदित्य ठाकरे सगळीकडे सांगत फिरतात रस्त्यामध्ये भ्रष्टाचार झाला झाला झाला. हो झाला, 100% झाला. पण तुम्ही जेव्हा सत्तेत होतात तेव्हा भ्रष्टाचार झाला नाही का?
तेव्हा रोडची गेल्या 25 वर्षातली आपण यादी काढा, 6 मारवाडी कॉन्ट्रॅक्टर आहेत, मी पाहिजे तर नावही सांगू शकतो त्यांची. त्या मारवाडी कॉन्ट्रॅक्टरच्या व्यतिरिक्त कोणालाही महापालिकेत रस्त्याची कामं मिळत नव्हती. मग ते मारवाडी 6 कॉन्ट्रॅक्टर, माझा प्रश्न आहे, शिवसेनेचे जावई होते का की त्यांनाच कामं मिळत होती? का कॉर्पोरेट कंपन्यांना कामं दिली नाहीत? का आमचा एखादा मराठी कॉन्ट्रॅक्टर महानगरपालिकेत काम करू शकत नव्हता? का किती आमच्या मराठी मुलांना तुम्ही महानगरपालिकेतली कामं दिली, त्यांना सक्षम बनवलं? आज काय तर ते संजय राऊत म्हणाले की मनसे काय भाजपचा मित्र पक्ष आहे आणि ते भाजपचीच त्यांचेच विचार मांडणार आहेत. अरे 2019 पर्यंत याच भारतीय जनता पक्षाची चड्डी संजय राऊत तुम्ही घालत होतात ना, तेव्हा ती चड्डी आवडत होती ना तुम्हाला.